काल रात्री कोठे होतास? विनाकारण पाण्याचा नळ चालू आहे, तो पाण्याचा नळ बंद कर. बेडरूममध्ये लाईट चालू आहे, ती लाईट बंद कर. दरवाजावर पडलेली पालती चप्पल ते व्यवस्थित कर. फुलाची कुंडी पडलेली आहे, ती फुलाची कुंडी व्यवस्थित कर. असं सतत शिस्तीचं मार्गदर्शन देणारे एक संस्कारिक वडील आणि त्यांच्या गोष्टीला सतत गैरसमज करून घेणारा त्यांचा एक मुलगा अभियांत्रिकीच्या तिसऱ्या वर्षामध्ये शिकत होता. त्या शिस्तीच्या मार्गदर्शनाला तो कंटाळला होता. त्याला वाटायचं मी कधी तिसरा वर्ष पूर्ण करू आणि कधी मुलाखतीला जाऊन माझी निवड झाल्यानंतर मी कधी जॉब करू आणि यांच्यापासून वेगळं राहायला कधी सुरुवात करू. ते वडिलांची प्रत्येक गोष्ट तो गैरसमजून घ्यायचा, त्याचा वेगळा अर्थ लावायचा. त्यांनी खूप अभ्यास केला, मुलाखतीची तयारी केली आणि तो मुलाखती देण्यासाठी सुरुवात केली. त्याने जवळपास 8 ते 10 मुलाखती दिल्या, परंतु कुठल्याच मुलाखतीमध्ये तो त्याची निवड झाली नाही. त्यांनी आता ठाम निर्णय केला, खूप अभ्यास केला, दिवस रात्र एक केले आणि तो एका मुलाखतीला गेला. मुलाखत चालू झाली. त्या रूमच्या बाहेर एक मुलाखतीदारांची पूर्ण लाईन लागलेली होती. तिथे बऱ्याचशा चपला अशा पालथ्या पडलेल्या होत्या. त्यांनी ते पाहिलं आणि त्या चपल्या व्यवस्थित केल्या. तिथे जे विनाकारण पाण्याचा नळ चालू होता तो पाण्याचा नळही त्याने बंद केला. त्याच्याच बाजूला ऑफिसमध्ये लाईट चालू होती, त्यांनी लाईटही बंद केली. त्याच दरवाजाच्या बाजूला एक कुंडी होती, ती कुंडीही पालथी पडलेली होती, त्यांनी ती कुंडी व्यवस्थित केली आणि तो मुलाखतीचा त्याचा नंबर आल्यानंतर तो आत गेला. त्या मुलाखतदाराने त्यांना काहीच विचारलं नाही आणि त्यांनी सांगितलं, तुझं सिलेक्शन झालेलं आहे, तू उद्यापासून जॉबला येऊ शकतोस. त्याला प्रश्न पडला, त्याला काहीच कळेना, मी एकाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही, मी एवढा अभ्यास केलाय, मी 3 वर्ष अभ्यास केलाय, त्याचं मला त्यांनी काहीच विचारलं नाही आणि त्यांनी माझी निवड केली. त्याला राहिलं नाही, त्यांनी त्यांना विचारलं, सर तुम्ही मला प्रश्नही विचारला नाही आणि तुम्ही माझी निवड केलीत. तर त्यांनी सांगितलं, बाळा आमची कंपनी चालवण्यासाठी आम्हाला प्रामाणिक, जबाबदार आणि कंपनीचं ज्यांना हित समजतं अशा कर्मचाऱ्यांची आम्हाला गरज आहे आणि ते सर्व गुण तुझ्यामध्ये आहेत. त्याला क्षणात आपले वडील आठवले.
त्याला वाटलं, आता मी कधी घरी जाऊ, कधी वडिलांना भेटू, कधी वडिलांना सांगू. त्याचे सर्व गैरसमज दूर झालेले होते. तो घरी आला आणि घरी आल्यानंतर वडिलांना अशी मिठी मारली आणि ढसा ढसा रडू लागला. त्याला समजलं की आतापर्यंत आपल्याला शिस्तीचे मार्गदर्शन वडील देणारे समजले होते. त्याला समजलं की हे वडील फक्त माझ्यासाठीच सांगत होते. एवढा मोठा गैरसमज असू शकतो का? जे एक मुलगा आपल्या वडिलापासून दूर राहण्याचे स्वप्न पाहतो, एवढा मोठा गैरसमज असू शकतो का? एवढी मोठी गैरसमजाची भावना आपल्या मनामध्ये असू शकते का? नेमकं गैरसमज काय, गैरसमजाची भावना काय असते, गैरसमज हा शब्द काय, याच्यावर थोडा आपण प्रकाश टाकूया. गैरसमज म्हणजे काय? एखाद्या खऱ्या गोष्टीला न समजता त्याचा काहीतरी वेगळाच अर्थ लावणे. गैरसमज कसे होतात? गैरसमज संवादाचा अभाव असल्यामुळे होतात. गैरसमज अपुरी माहिती असल्यामुळे होतात. गैरसमज एखाद्या व्यक्तीबद्दल आपण काहीतरी मनात वेगळंच ठरवतो, त्यामुळेही गैरसमज होतात. गैरसमज कसे होतात? कुठली तरी माहिती पुढं वेगळ्याच पद्धतीनं पसरवणं, याबद्दलही गैरसमज होतात. मग या गैरसमजाचे दुष्परिणाम काय? नातेसंबंध तुटतात, विश्वास कमी होतो, छोट्या गोष्टीपासून मोठे भांडणे होतात, मानसिक त्रास होतो, आपल्या कामामध्ये मन लागत नाही. मग या गैरसमजावर उपाय काय? संवाद स्पष्ट ठेवलं पाहिजे. मनामध्ये कुठली तरी शंका असेल तर ती व्यक्त केली पाहिजे. कुणीतरी काहीतरी सांगितल्यानंतर लगेच विश्वास ठेवलं नाही पाहिजे. ज्यावेळेस गैरसमज होतो त्यावेळेस आपण दुसऱ्याच्या ठिकाणी जाऊन विचार केला पाहिजे. दुसऱ्याच्या ठिकाणी आपण स्वतः आहोत हे करून आपण विचार केला पाहिजे. गैरसमज होण्याच्या आधी माणसानं चहूबाजूने विचार केला पाहिजे. गैरसमज का असर बड़ा गहरा होता है, रिश्तों का रंग इससे ही फीका होता है. बात छोटी सी है तो दिल में उतारो मत, कभी सच्चाई जान लो, शायद गलती किसी और का होता है. Thank you.